नमस्कार, मी आज जळगाव जामोद या तालुक्यामध्ये आलेला आहे आमच्या मॅडमच्या गावी आणि हे शेत आहे बघा, तुरीचं शेत. आणि मुलांना यांची शिकवताना मी आतुरता असते. हे तुरीचं पूर्ण शेत आहे. पहिल्यांदा इथं हे जे मधला जो रो आहे या रो मध्ये सोयाबीन होतं आणि सोयाबीनच्या इकडे हे पाच काकर सोडून, पाच ते सहा काकर सोडून दोन्ही इकडे तुरीचे झाडं लावतात, बरोबर. आणि आता तुरीला अत्यंत सुंदर असा फुलोर आलेला आहे. हे बघ रवी दाखव, हे बघा अत्यंत सुंदर असा फुलोर आलेला आहे बघा तुरीला. आणि हे निसर्गरम्याचं, हे निसर्गाची किमया आहे. हे बघा तुरीचं झाड. आणि मला लहानपणी अजून आठवतं की माझी आई जेव्हा शेतामध्ये काम करायची तेव्हा मी या झाडाच्या खाली, हे बघा अत्यंत थंडगार वाटतं बघा, हे बघा थंडगार. मी या तुरीच्या झाडाखाली बसून मस्त शेतामध्ये अभ्यास करायचो. एक नंबर मध्ये अभ्यास होतं, शांत आणि एवढं खतरनाक वातावरण, डायरेक्ट वाचलेलं डोक्यामध्ये जातं. आजकाल पोरांना तुम्हाला माहिती आहे की गादी पलंग वगैरे सगळं त्याला बसायला आहे, तरी त्याचं अभ्यासात मन लागत नाही. त्या मुलांसाठी खऱ्या अर्थानं निसर्गाचं हे ठिकाण एक काहीतरी शिकून जातं याची गॅरंटी देतो. हे बघा असा फुलोर आहे, बरोबर, सुंदर तुरीचं झाड. हे शेतकऱ्याचं खऱ्या अर्थानं सोनं आहे. आणि म्हणतात की आपल्या ग्रामीण भागामध्ये शेती हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं सोनं आहे. आणि म्हणून आपला जीव तुटतं की बाबा हे एवढं मोठं पीक आहे, बरोबर. आणि हे पाण्यामुळे लॉस होतं, पण हे जरा खडकाळ जमीन आहे त्यामुळे इथं खूप चांगल्या पद्धतीची तूर आलेली आहे. हे बघा खूप, कारण खडकाळ जमिनीमध्ये पाणी जरी पडलं तरी ते ऑब्झर्वेशन करून घेतं. त्यामुळे या भागातली तूर अत्यंत चांगली आलेली आहे. हे जळगाव जामोद असं ठिकाण आहे आणि त्यामुळे मुलांनी काहीतरी याच्यातून बोध घ्यावा, शिकावं आणि शेती जर चांगली केली आपण तर खूप चांगलं होऊ शकतं. Thank you, धन्यवाद. जय हिंद, जय भारत.